नमस्कार मित्रांनो, मी चाकरमनी तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आता आपण जाणार आहोत आंबे काढायला आपल्या झाडावरचे हापूस आंबे. तुम्ही आता पाहू शकता की आपण हापूस आंबे कशा प्रकारे काढणार आहोत. तर मी आता तुम्हाला झाड दाखवत आहे. हे आपलं आंब्याचं झाड आहे. आपली काही झाडे खाली आहेत, तर खालची झाडे ह्या वर्षी आलेली नाही. एक वर्ष हापूस येतो, एक वर्ष नाही येत. तर आता आपण ह्या झाडावरचे आंबे काढण्यासाठी एका आपल्या मित्राला बोलवलं आहे. तो वर चढणार आहे आणि आंबे काढणार आहे. मित्रांनो, हे आपलं आंब्याचं झाड आहे. आज आंबे उतरवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असतील की उन्हामुळे थोडं कमी दिसत असेल. तर आंबे उतरवले जातात. आज आंबे पिकायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आज आपल्या झाडाचे आंबे काढण्यासाठी संदीप वर चढलेला आहे. संदीप तुम्हाला दिसत नसेल झाडातून. झाडावर चढून झेल्याने आंबे काढले जातात. त्यानंतर एका टोपली भरून रशीद्वारे ते जमिनीवर पाठवले जातात. कारण की झाडावर कशा प्रकारे ती टोपली लटकलेली आहे रशीद्वारे. आंब्याचं जे फळ काढलं जातं ते या झेल्याने काढलं जातं. याला झेला म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगू शकता.
होय ते पहिलोच पाहिजे कालचो किती आहे? पैसो नाही लागते.
मित्रांनो, जो हापूस असतो तो मेच्या पंधरा तारीख किंवा मेच्या दहा तारखेपासून पिकायला सुरुवात होते. म्हणजे मी जोपर्यंत आता आंबे खातोय किंवा पाहतोय तर मेच्या दहा तारखेनंतर पिकायला सुरुवात होते. आणि जो हापूस पिकायला सुरुवात होतो त्याला आम्ही कधीच काही केमिकल किंवा खत किंवा काही प्रोडक्ट असतात ते टाकत नाही. पण मार्च जानेवारीच्या महिन्यात जो आंबा येतो बाहेर विकायला तो कसा येतो माहिती नाही. आमचे आंबे साधारण मेच्या अगोदर पिकलेले तर मी तर नाही पाहिले. मेच्या दहा नंतरच पिकायला सुरुवात होते. तर मेच्या दहा नंतर ते तयार होतात. त्यानंतर आम्ही काढून ते गवतात ठेवतो. आणि अशा प्रकारे आंब्याच्या पेट्या भरल्या जात आहेत. हा भाताचा पेंडा आहे. जे कर्नाटकाचे आंबे असतात त्याच्यामध्ये भाताचा पेंडा नसतो.
मोस्टली रत्नागिरी आणि रत्नागिरीतल्या पट्ट्यातले जेवढे आंबे असतात ते भाताच्या पेंड्यामध्येच त्यांना पिकवले जाते.
तेव्हा दोन त्याला नेलं म्हणलं.
भाताचा पेंडा म्हणजे जे भात येतं त्याच्या लोंब्या निघाल्यानंतर तो गवत राहतं, त्याला पेंडा म्हटलं जातं. ही जी आंब्याची पेटी आहे ती दोन डझनची आहे, परंतु आंब्याच्या साईजवर ठरवलं जातं त्याच्यात किती आंबे बसणार. आता हे आंब्याची साईज जरा छोटी आहे तर त्याच्यात अडीच डझन बसणार. मित्रांनो, हापूस आंबा पिकल्यानंतर अशा प्रकारचा दिसतो. हा संपूर्ण पिकलेला नाही, ह्याला अजून थोडं सुरकुत्या यायला पाहिजेत. तुम्ही पेंड्यामध्ये ठेवलात तर ह्याला थोडं सुरकुत्या येतील, त्यानंतर तो खूप गोड लागतो. दुसरा असं आहे की बोलले जाते की हापूस आंबा केमिकलवर पिकवला जातो किंवा काही त्याच्यामध्ये रासायनिक प्रक्रिया केली जाते थोडीफार. तर माझा अनुभव असा आहे, जो नॅचरली आंबा पिकलेला असतो त्याला जेव्हा तो कच्चा असतो तेव्हा आपण काढतो, काढताना थोडासा तो पडतो किंवा धक्का लागतो. तर नॅचरली आंबा जो असतो त्याला थोडा हलका वगैरे धक्का लागला ना तरी तो आतून काळा पडत नाही. पण जो ना रासायनिक प्रक्रियेद्वारे पिकवला जातो तर त्याला जर थोडा धक्का लागला तो आतून काळा पडतो. हा माझा अनुभव आहे, मी खूप वेळा बघितला आहे. हापूस पिकलेला आंबा दाखवतो कापून. तर हापूस पिकलेला असा असतो साधारण. आता सगळे म्हणतील की असाच असतो, बाकीचे पण आंबे थोडा असतो तो. आता मोबाईलवर तुम्हाला तो कलर डिफरंट दिसणार नाही. आंब्याच्या पेट्या जेव्हा भरल्या जातात तर आंबे पिकवण्यासाठी हा पेंडा भरला जातो. पेंडा हा जो तांदूळ असतो तो पिकल्यानंतर जो खालचं गवत असतं त्याच्या लोंब्या काढल्यानंतर त्याला पेंडा म्हणतात. आंबा हा पेंड्यांमध्ये चांगल्या प्रकारे पिकतो, म्हणजे ऊब भेटते त्याला. आता आपण काही हापूस आंबे मित्राला काढायला सांगितले, कारण आपल्याला झाडावर चढता येत नाही, झेल्याने जवळजवळचे काढता येतात, तर त्याने आता ते काढलेले आहेत. मी छोटीशी एक माहिती सांगण्यासाठी हे रेकॉर्ड केले. मी साधारण आंबे विकत घेत नाही, जे आपल्या आपल्या झाडावर जे फळ पिकतं मग ते दहा येतील किंवा पाच येतील, तेच त्याच वर्षाला खाऊन समाधान समाधानी राहायचं. मित्रांनो, या आता आपण आम झाडावरचे हापूस कलमी आंबे आणलेले आहेत. आता थोड्या वेळाने यांना भाताच्या पेंड्यामध्ये टोपलीत किंवा घमेल वगैरे याच्यात आडी लावणार आहे. मोस्टली टोपलीतच लावू, नंतर मग ते तीन चार दिवसात पिकतील, त्यानंतर आपण खाऊ. तो तुम्हाला हापूस आंबे काढण्याचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगावे.